बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी अपडेट. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. अनेक मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार घातलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थिती लावली आहे. मात्र इतर मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकल्याची माहिती आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री हे भाजपवर नाराज असल्याचं कळतंय. भाजप युतीचा धर्म पाळत नसल्याची सर्व मंत्र्यांची तक्रार असल्याचीही माहिती आहे. भाजपात होणारे पक्षप्रवेश आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिंदेंची शिवसेना ही नाराज असल्याचं कळतंय. शिवसेनेमध्ये नाराजी वाढल्याचीही माहिती आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याचं कळतं आहे. अनेक मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार टाकल्याचीही माहिती आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री हे भाजपवरती नाराज असल्याची माहिती आहे. भाजप हे युतीचा धर्म पाळत नसल्याची सर्व मंत्र्यांची तक्रार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याचं कळतं आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री हे भाजपवरती नाराज आहेत आणि त्यामुळे अनेक मंत्र्यांनी बैठकीवरती बहिष्कार टाकलेला आहे. मोठी अपडेट समोर येते. भाजप हा युतीचा धर्म पाळत नसल्याची सर्व मंत्र्यांकडून तक्रार केली जाते. त्यामुळे भाजपमधील प्रवेशामुळे शिंदे सेनेमध्ये नाराजी वाढल्याची सुद्धा माहिती आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सर्व घडामोडींना वेग आल्याचं दिसतं आहे आणि अशामध्येच शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे भाजपवरती नाराज असल्याचं कळतं आहे. अनेक मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती सुद्धा बहिष्कार टाकल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेचे काही मंत्री हे गेल्याचंही कळतंय. भाजप हा युतीचा धर्म पाळत नाही अशी काही मंत्र्यांकडून तक्रार केली गेलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री हे भाजपवरती नाराज आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाईल. भेटीमध्ये नेमकी काय चर्चा केली जाईल, आपलं नेमकं काय म्हणणं मांडलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिक जाणून घेऊयात. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पंकज, नेमकं शिंदेंच्या शिवसेनेमध्ये काय घडतंय?
नक्कीच आपण नक्की महायुतीमध्ये काय घडतंय असा प्रश्न जास्त संयुक्तिक ठरेल, कारण गेल्या दोन दिवसापासून महायुतीमध्ये धुसफूस सुरू होती. आज सकाळी सुद्धा प्री कॅबिनेट बैठकीमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेनं एकनाथ मंत्री जे आहेत त्यांनी एकनाथ शिंदेकडे नाराजी व्यक्त केली आणि त्याचेच पडसाद कॅबिनेट बैठकीवरती दिसले. eknath shinde वगळता त्यांच्या पक्षाचे एकही मंत्री हा कॅबिनेट बैठकीला गेला नाही. त्याच्यानंतर आता हे मंत्री मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घ्यायला गेलेले आहेत. दोन चार प्रमुख मुद्दे आहेत, त्याच्यामधला एक प्रमुख मुद्दा हा आहे की eknath shinde यांच्या शिवसेनेतल्या नेत्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, प्रमुख जे उमेदवार निवडणूक लढवू शकतील अशांना भाजपाकडनं फोडलं जात आहे. विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये काल परवापासून जो प्रकार सुरू झाला आहे तो अत्यंत महायुतीच्या नियमांच्या विरुद्ध असं यांचं म्हणणं आहे. दुसरा मुद्दा, निधी वाटपाच्या कामात सुद्धा eknath shinde यांच्या शिवसेनेच्या आमदारांना तारेवरची कसरत करावी लागते. दुसरं, ज्या उमेदवारांपुढे आपण निवडणुका लढलो, ज्या उमेदवारांच्या विरोधात निवडणुका लढलो त्याच उमेदवारांना सोबत घेतलं जात आहे. त्यामुळे परिस्थिती राजकीयदृष्ट्या कोंडी करणारी आहे असं eknath shinde यांच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. आपण बघतोय की या मुद्द्यावरनं प्री कॅबिनेटमध्ये मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. अत्यंत महत्त्वाची घटना आपण म्हणू शकतो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, कारण सध्या निवडणुकीचं राजकारण सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या सुरू आहेत, त्याची प्रक्रिया सुरू आहे. असं असताना युतीमधल्या महायुतीमधले दोन प्रमुख पक्ष मग भाजपा आणि eknath shinde यांची शिवसेना याच्यामध्ये दरी वाढणं, धुसफूस होणं, याच्यातल्या नेत्यांच्या अदलाबदलीवरनं किंवा पक्ष फोडण्यावरनं एकमेकांमध्ये वाद उमटणं आणि त्याचे वाट राज्याची सगळ्यात महत्त्वाची जी मंत्रिमंडळाची बैठक असते दर आठवड्याच्या मंगळवारी, त्याच्यामध्ये राज्यातले निर्णय घेतले जातात, त्या बैठकीवरती पडसाद बस होणं. eknath shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री मंत्रालयात आले होते. उदय सामंत हे दुसरीकडे बाहेर आहेत, शंभूराज देसाई त्यांच्या कार्यक्रमासाठी त्यांच्या भागात आहेत, मात्र दादा भुसे असतील, प्रकाश आबिटकर असतील, गुलाबराव पाटील असतील, हे सगळे मंत्री जे आहेत ते मंत्रालयात आले होते. त्यांनी प्री कॅबिनेट बैठक अटेंड केली, मात्र मुख्य कॅबिनेटच्या बैठकीला ते गेले नाहीत. याच्यावरनं धुसफूस स्पष्टपणे समोर येते. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अधिक सक्षमपणे महायुती म्हणून त्यांनी एकत्र जाणं हे अपेक्षित आहे. मात्र असं असताना पक्षांमध्ये वाद जो आहे तो अधिक ठळकपणे समोर येतोय. काही वेळापूर्वी शिवसेनेचे आध्यात्मिक सेलचे जे आहेत कार्य
पंकज, मी आपल्याला थोडंसं थांबवते, आपण असेच जोडलेले राहा. या संदर्भात एक अपडेट समोर येते आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावलं आहे का असा प्रश्न निम-, उपस्थित होतो आहे. भाजपमधील प्रवेशांवरून शिवसेना मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं मुख्यमंत्र्यांनी सुनावल्याचं कळतंय. तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपाने केलं तर चालणार नाही, असं होणार नाही असं यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुनावल्याचं कळतं आहे. इथून पुढे आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावं अशा मुख्यमंत्र्यांनी सूचना केल्याचंही कळतंय. याबाबत अधिक जाणून घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, नेमकं मुख्यमंत्र्यांकडून काय सूचना दिल्या गेलेल्या आहेत?
माधुरी, आपण जर बघितलं असेल तर आज डोंबिवलीमध्ये काही नगरसेवकांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपने केला होता. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केला गेला आणि यामुळे कुठेतरी श्रीकांत शिंदे आणि eknath shinde यांना हा मोठा धक्का मानला जात होता. त्याचीच नाराजी आहे ती शिंदेच्या मंत्र्यांनी व्यक्त केली होती. मात्र यावर मुख्यमंत्र्यांनी शिंदेच्याच मंत्र्यांना खडेबोल सुनावल्याचं पाहायला मिळालं.
मुख्यमंत्र्यांनी शिंदेच्या मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही खरं तर उल्हासनगरमध्ये सुरुवात केली, त्यामुळे तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपनं केलं तर त्या ते खटकतंय का, हे चालणार नाही, असं स्पष्ट शब्दात मुख्यमंत्र्यांनी शिंदेच्या मंत्र्यांना सुनावलेलं आहे. तसंच यापुढे आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य हे दोन्ही पक्षांनी पाळायला हवं असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण जर बघितलं असेल तर शिंदेच्या मंत्र्यांनी खरं तर रवींद्र चव्हाण यांच्याबाबत नाराजी आहे ती मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली होती. मात्र मुख्यमंत्र्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची पाठराखण करतात जे पक्षप्रवेश होत आहेत त्याला सगळ्यात जबाबदार सुरुवातीला तुम तुम्ही आहात, कारण उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरुवात केली, त्यानंतर आता आमच्याकडे पक्षप्रवेश झालेले आहेत. त्यामुळे यापुढे जर पक्षप्रवेश करायचे असतील तर एकमेकांना विश्वासात घ्या, यापुढे असं काही कोणत्याही पक्षप्रवेश जो आहे तो अशा पद्धतीने चालणार नाही असं, आणि त्याचे स्पष्ट पथ्य जे आहेत ते दोन्ही पक्षांनी पाळायला हवे असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माधुरी,
सुशांत, महायुतीमधली ही धुसफूस तर आता समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतच आहे, मात्र यामध्ये आता eknath shinde यांची भूमिका नेमकी काय असेल?
आपण जर बघितलं असाल तर मागील काही दिवसांपासून मग ते उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, त्यानंतर डोंबिवलीमध्ये असेल, महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याचं पाहायला मिळालं होतं. उल्हासनगर येथील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या काही नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना शिंदे गटानं फोडलं होतं आणि त्यानंतर अंबरनाथमध्ये देखील असेच पक्षप्रवेश झाले होते आणि त्याचमुळे आज मोठे पक्षप्रवेश जे आहेत ते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवलीमधील करण्यात आले. eknath shinde यांच्या अतिशय निकटवर्ती असलेल्या माजी नगरसेवकांचा हा पक्षप्रवेश होता. जवळपास चार ते पाच नगरसेवक जे आहेत ते आज भाजपमध्ये दाखल झालेले आहेत आणि एक नगरसेवक जे दिवंगत नेते आहेत शिंदे गटाचे, जे स्थायी समितीचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत, पाच टर्म नगरसेवक राहिलेले होते, त्यांच्या मुलाचा पक्षप्रवेश आज भाजपमध्ये झाला आणि हा जिव्हारी लागणारा पक्षप्रवेश श्रीकांत शिंदेना होता आणि याचमुळे याचे पडसाद जे आहेत ते राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पाहायला मिळाले आणि याची तक्रार कुठेतरी शिंदेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. मात्र याला जबाबदार कोण आहे हे पहिलं लक्षात घ्यायला हवं. तुम्ही सुरुवात केली आणि त्यानंतर आता आम्ही पक्षप्रवेश करतो, त्यामुळे येत्या काळात जर हे वाद टाळायचे असतील तर अर्थातच दोन्ही पक्षांनी खबरदारी जी आहे ती घ्यायला हवी. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी खरं तर शिंदेच्या मंत्र्यांना सुनावलेलं आहे. यानंतर देखील महायुतीची एक समन्वय समितीची बैठक असते.
सुशांत, मी आपल्याला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये जोडले गेलेले आहेत. केशव उपाध्येजी, खरं तर ही महायुतीमधली धुसफूस समोर येते आहे. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली, मुख्यमंत्र्यांनी असं सुनावलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीवरती सुद्धा शिवसेनेचे जे मंत्री आहेत त्यांनी बहिष्कार टाकलाय.
मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये दोन्ही पक्षामध्ये जे आहेत ते तात्कालिक त्या त्याच ठिकाणच्या कार्यकर्त्यांमधले हे मतभेद आहेत, हे काही फार मोठे मतभेद नाहीत. प्रत्येक महापालिकेमध्ये आपली सत्ता आली पाहिजे, त्या कार्यकर्त्यांना आपण निवडून आलं पाहिजे असं वाटत असतं आणि त्यात असं वाटणं काहीच गैर नाही. म्हणजे ते eknath shinde यांच्या शिवसेनेचे असो, भारतीय जनता पार्टीचे असो अथवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे असो, पण या दोन्ही पक्षामध्ये शेवटी मुख्यमंत्री व अजित पवार अजित पवार तसेच eknath shinde हे तिघे मिळून एकत्र बसतील आणि पुढच्या काळात मार्ग काढतील.
केशव उपाध्यजी, धन्यवाद, आपण पुढारीशी ही प्रतिक्रिया दिली.
आठ मंत्री हे त्या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यात आहेत, शिवसेनेचे आहेत, त्यात राष्ट्रवादीचे आहेत, त्यामुळे मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी होती. दुसरा दुसरा काही त्या ठिकाणी
सर, पण eknath shinde सोडले
शिंदेच्या शिंदेच्या eknath shinde
दुसरा काही त्या ठिकाणी
तर बाकी इतर कोणीही
सोडले तर त्यांचे मंत्री उपस्थित नव्हते
दुसऱ्या कुठल्याही
मंत्री उपस्थित नव्हते.
कॅबिनेटला.
विषयाने कोणीही त्या ठिकाणी अनुपस्थित नाही आहे. एकच आहे की आज कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळाची संख्या कमी होती. एकनाथजी शिंदे साहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते, आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
सर, पण झालं असं की शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट झाली, eknath shinde सुद्धा उपस्थित होते. eknath shinde एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री एकनाथ शिंदेच्या कार्यालयात बसून राहिले, कुणीही आलेलं नव्हतं.
आबिटकर, शिरसाट होते असं कळतंय.
आता बघा, दादा भुसे साहेब इथे या ठिकाणी सर्वच मंत्री आहेत.
नाही, कॅबिनेटला इकडं कॅबिनेटला आता सेम सगळं सगळं आले,
कॅबिनेट कॅबिनेट
कॅबिनेटला होते आणि कॅबिनेटला नव्हते सर.
फक्त eknath shinde eknath shinde गेले, बाकी कोणी मंत्री गेले नाही.
काय
कल्याण डोंबिवलीमध्ये ते आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होत आहे, त्यामुळे त्यांची नाराजी आहे का काही?
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही.
पण अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्षप्रवेश सुरू आहे, यापुढे करू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
हे हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis जी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
पण सर, तुम्ही म्हणताय की नाराजी तयार झाली असेल, पण तशी परिस्थिती तुम्हाला वाटतेय का? कारण एकूणच प्री कॅबिनेटला येणं, कॅबिनेटला न येणं, एक एकीकडे कुठेतरी बहिष्काराचं हे लक्षण दिसतं.
नाही, मला वाटतं की पक्षीय राजकारणा महायुतीमध्ये चर्चा होते. पक्षीय राजकारणाची मागच्या पक्षीय राजकारण महायुतीच्या बैठकीमध्ये जिथे मी आहे, रवी चव्हाण रवींद्र चव्हाणजी आहेत, दादा भुसे आपले शंभूराज देसाई आहेत, समन्वय समिती आहे महायुतीची.
समन्वय
पक्षाबद्दलचा कुठलाही जो इश्यू असतो तो काही कॅबिनेटमध्ये किंवा प्री कॅबिनेटमध्ये नाही आहे. प्री कॅबिनेटमध्ये केवळ म्हणजे कुठल्याही पक्षाची, म्हणजे ते शिवसेनेची असो, अजितदादाची असो, त्या किंवा भाजपाची असो, त्यामध्ये चर्चा होते की आजचे काय विषय आहेत, या विषयावर चर्चा होतं. कुठल्याही पक्षीय राजकारणाची चर्चा ही महायुतीच्या समन्वय समितीमध्ये होतं. मागच्या मागच्या वेळी बैठकीत त्या ठिकाणी चर्चा झाली होती. पण मला वाटतं आजचा जो काही चर्चा आहे किंवा आजचा जो काही तुमच्यामध्ये हे जी माहिती आली आहे याचा काही संबंध आजच्या या पक्षप्रवेशाबद्दल नाही आहे. आजचा संबंध हा केवळ निवडणुकीमध्ये मंत्री त्या ठिकाणी प्रभारी मंत्री आपापल्या जिल्ह्यात असल्यामुळं सर्वांचेच मंत्री कमी आलेत, भाजपाचे आज आठ मंत्री कमी आहेत आणि त्यामुळं त्याबद्दल केवळ आणि केवळ निवडणुकीमध्ये आपापल्या भागात व्यस्तता आहे.
परंतु शिवसेनेचे शिवसेनेला
क्या शिवसेना के मंत्रियों ने सही मायने में आज कैबिनेट पर बहिष्कार डाला था?
कोई बहिष्कार नहीं डाला है. माननीय eknath shinde जी पूरा टाइम बैठक में थे. अभी भी माननीय मुख्यमंत्री की तरफ दो महत्व की बैठक चालू है. इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट की बैठक है, बाद में फॉरेस्ट की बैठक है जिसमें बिबट जो गांव गांव में आ रहे हैं उसके लिए चर्चा चालू है. सारे शिवसेना के मंत्री अंदर बैठे हैं. हमारे अभी दादा भुसे जी है, गोगावले जी है, सिरसाट जी, सभी तो है. आज केवल संख्या इसलिए कम थी, बीजेपी के भी आठ मंत्री नहीं थे, क्योंकि अपने अपने नगर पालिका नगर पंचायत में जो फॉर्म के स्क्रूटनी है, हमारे कार्यकर्ताओं का चुनाव है, इसलिए कुछ मंत्री माननीय मुख्यमंत्री की परमिशन लेकर नहीं आए हैं. इसका मतलब आज ऐसा नहीं कि कोई नाराजगी है इस वजह से नहीं आए वगैरह. मुझे लगता है कोई तो भी गलत परसेप्शन गया हुआ है.
जो मनमुटाव था उसको
मुख्यमंत्री ने दूर करने की कोशिश की है, कहा कि ये आइंदा ऐसा ना हो कि मनमुटाव हो, जैसे डोंबिवली में हो, उल्हासनगर में उन्होंने।
कुछ जगह ऐसा हो रहा है कि शिवसेना के eknath shinde जी की तरफ के एक पदाधिकारी बीजेपी में, क्योंकि ये जो चुनाव है लोकल पंचायत का, इस चुनाव में यहाँ टिकट नहीं मिलती तो वहां चले जाते हैं, वहां टिकट नहीं मिलती तो वहां चले जाते हैं. आठ आठ साल हो गए चुनाव नहीं हुए हैं करके थोड़ा इधर उधर हो रहा है, लेकिन आ, उस वजह से आज के बैठक की कोई नाराजगी नहीं है. आज की बैठक की नाराजगी उस वजह से नहीं है.
साहेब, सर्वोच्च
ये तो पार्टी का अगर समन्वय की बात है तो वो समन्वय समिति है. हमारे अलायंस पार्टियों की जो कोऑर्डिनेशन समिति है उसमें हम चर्चा करते हैं. कैबिनेट का कोई रिलेशन पार्टी के इस इशू पे नहीं है.
सी एम ने भी हिदायत दी कि शुरुआत आपने उल्हासनगर में की, इसीलिए डोंबिवली में ये होना पड़ा.
देखिए, कुछ जगह हुई है शुरुआत. शिवसेना ने भाजपा के कुछ पदाधिकारी लिए हैं, भाजपा ने शिवसेना कुछ पदाधिकारी लिए हैं, जो कि नहीं होना था लेकिन हो गया है. लेकिन मुझे लगता है कि अभी आने वाले दिनों में नगर पंचायत के चुनाव में, महानगर पालिका और जिला पंचायत के चुनाव में जिनको टिकट नहीं मिलती है वो इधर उधर जाते हैं. कई जगह ऐसा हुआ है कि बीजेपी की टिकट नहीं मिली तो शिवसेना का धनुष्य बाण लिया है, धनुष्य बाण का नहीं मिला तो बीजेपी का सीट लिया है, दोनों नहीं मिला तो घड़ी का लिया है. तो ये कई जगह हुआ है, लेकिन महायुति में इस प्रकार के लोकल लेवल पर हुआ है. निश्चित रूप से इस पे हम और अध्ययन करेंगे.
सर, सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असं म्हटलेलं आहे. दहा जिल्हा परिषदेमध्ये आता हे आरक्षण जास्त आहे. शासनासमोर आणि मुळात निवडणूक आयोगासमोर आता एक मोठं चॅलेंज आहे की या बाबतीत काय करायचं आणि याबाबत मग तुमची भूमिका काय असणार, कारण की अनेक या आरक्षणामुळे ओबीसीच्या लोकांवर अन्याय होईल असा एक अंदाज वर्तवला जातो.
नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे तो निकाल स्वयंस्पष्ट आहे. कोणतंही आरक्षण पन्नास टक्केच्या वर जाऊ शकत नाही. कशामुळे गेलं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार बाजू मांडेल. काही ठिकाणी पूर्णांक वगैरे काही मुळे झालं असेल एखाद्या वेळी, ते मला माहिती नाही. पण एक मात्र खरं आहे की सत्तावीस टक्के ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.